शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रवी रजपुते फाउंडेशन आणि हरिप्रिया महिला मंडळ यांच्या वतीनं महिलांसाठी एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे. लावणी महोत्सवाच्या निमित्त महिलांना आपल्या संसारातून थोडा विरंगुळा मिळालाय. याचं उद्घाटन महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, माजी नगराध्यक्ष किशोरी आवाडे, रवी रजपुते आणि विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रभाग क्रमांक 12मधील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. इचलकरंजी शहर वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं, तसंच कलानगरी म्हणूनही ओळखलं जातं. शहरातल्या महिला आपल्या संसारामध्ये गुंतलेल्या असतात. त्या आपल्या स्वतःचा कधी विचार करत नाहीत. त्यामुळं महिलांच्या आजारपणामध्ये वाढ होतीये. महिलांना काहीतरी विरंगुळा मिळावा यासाठी रवी रजपुते फाउंडेशन आणि हरिप्रिया महिला मंडळ यांच्या वतीनं घोरपडे नाट्यगृह इथं प्रभाग क्रमांक 12मधल्या महिलांसाठी पाहुणं तुम्ही म्हणाल तसं हा लावणी महोत्सव कार्यक्रम घेण्यात आला होता. याचं उद्घाटन आयुक्त पल्लवी पाटील, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख वैशाली डोंगरे, युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, हरिप्रिया महिला मंडळाच्या अरुणा माने, प्रतीक्षा जाधव, संगीता कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. महिलांनी लावणीवर ठेका धरला होता. कार्यक्रमात प्राची मुंबईकर, किरण पुणेकर, संगीता लाखे, नमिता पाटील, अर्चना जावळेकर या लावणी सम्राज्ञी यांनी बुगडी माझी सांडली ग, बाई वाड्यावर जाता साताऱ्याला ग तसंच हिंदी गाण्यांवर लावण्या सादर केल्या. यावेळी महिलांनीही ठेका धरला. संपूर्ण नाट्यगृहामध्ये महिलांचा आवाज दुमदुमून गेला होता. 3 तास आपल्यासाठी जगायचं या अनुषंगानं रवी रजपुते यांनी घेतलेला लावणी महोत्सव, या महोत्सवाचं महिलांनी पोट भरून कौतुक केलंय. असे कार्यक्रम वारंवार घ्या, त्यामुळे महिलांच्या कलागुणांना वाव मिळेल. यासाठीच रवी रजपुते महिला बंधू भगिनींसाठी असे कार्यक्रम घेत असतात. या कार्यक्रमाला महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, रवी रजपुते आणि शिवसेनेचे तसंच रवी रजपुते फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.